म्हटले देवा सांगू का तुला, तुका म्हणे आ खेळ मोडा,
खेळ मोडावा परता, खेळ मोडावा परता.
खेळ मोडावा परता, खेळ मोडावा. खेळ मोडायचा आहे. शिदोऱ्या आणल्या, बघितल्या, माझे आहे तैसे पाय, नाही तरी घरा जाय, चोरोनिया मायण वनीत आणावे. आमच्या संत मायबापांनी वकीलपत्र घेतलं कष्टे बाबा त्यावेळेला. संत मायबाप म्हटले देवा घरी जायला कोणाला सांगतो रे बाबा. देवा एक सांगू का, तूच आमचा सर्वस्व आहे देवा, आणि तू आमचा सर्वस्व असल्यामुळे देवा तू आम्हाला कशा घरी जायला सांगतो. मग भगवान म्हटले ठीक आहे, आणा शिदोऱ्या. सर्वांच्या एकत्र केल्या आणि आज या महाशिवरात्रीच्या पर्वावरती आपल्याला भगवान स्वतः प्रसाद देणार आहे. एकदा वारकरी संप्रदायाच्या नावाप्रमाणे ज्ञानोबरायचं भजन करा. ज्ञानेश्वर
माऊली,
जय जय ज्ञानेश्वर
माऊली,
जय जय ज्ञानेश्वर हो. अरे अजिबात तिकून डोळे वाचू नको, तुला सांगतो बाबू, तू जर डोळे वाचले तर पुन्हा कंबर हे पाय टाईट करी ना. हो झालं, आवरलंय महाराज. मग आता काला आपल्याला सेवन करायचा आहे. भगवान ओलांडेश्वराच्या कृपेने तुम्हाला मला हा 2 वर्ष काल्याचा प्रसाद नाही मिळाला नाही का? अरे आपलं कुठेतरी आपण चुकलो होतो. या कोरोनापासून बरचसं शिकायला पाहिजे. रात्री देशमुख महाराज सुंदर कॅसेट वाजली बरं का ती, हा गोड. मग महाराज आज आपल्याला भगवान प्रसाद देणार आहे, पण प्रसाद देण्यापूर्वी आता दहीहंडी बांधण्यामुळे आपल्याला महाराज दहीहंडी फोडायची, काल्याचा प्रसाद वाटायचा. शिंकेला आंबा बिले तुरी,
शिंकेला
शिंकेला
आंबविले
होतो ते घाचे मेवरी, होतो ते घाचे मेवरी,
होतो निघाचे मेवरी, होतो निघाचे मेवरी, होतो निघाचे मेवरी, होतो निघाचे मेवरी.
तुम्ही वारे दोही कडे,
तुम्ही वारे दोही कडे,
तुम्ही वारे दोही कडे,
तुम्ही वारे दोही कडे.
मुख पसरोनी आगळे, मुख पसरोनी आगळे,
मुख पसरो आगळे, मुख पसरो आगळे, मुख पसरो आगळे, मुख पसरो.
वाहते त्या धारा,
वाहते त्या धारा.
घ्या रे दोहेच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा.
याने दोहीच्या कोपरा, याने दोहीच्या कोपरा, वाहे दोहीच्या कोपरा, वाहे दोहीच्या.
आ तुका म्हणे टोका.
आ तुका म्हणे टोका.
आ तुका म्हणे टोका.
आ तुका म्हणे टोका.
अधिक उणे ने देयका, अधिक उणे ने देयका.
अधिक नुने, अधिक नुने, अधिक नुने.
तुम्ही वारे दोही कडे.
तुम्ही वारे दोहीकडे.
तुम्ही वारे दोही कडे.
तुम्ही वारे दोहीकडे.
मुख पसरोनी आगडे, मुख पसरोनी आगडे.
मुख पसरून आगळे, मुख पसरून आगळे,
मुख पसरोनी आगळे, पसरोनी आगडे.
कंठे धरिला कृष्ण.
मनी अवघाजनी प्रकाश काला वाटू एकामेक वैष्णव लिंगा सम वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखव. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बरी वेगा काला वाटू एकामेका.
तुका म्हणे भूमंडळे
मंडळी आम्ही बरी.
काला वाटोये. हा विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय.
जय विठ्ठल.
हा बोलिले पुरे वेडीवा.
करा क्षमा अपराध महाराजा
अपराध महाराज नाही विचार
ते कारण आपला.
करा क्षमा अपराध महाराज.
करा क्षमा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा रखा बायापैकी करा.
क्षमा अपराध महाराजा तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. हा तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ Olandeshwar
भगवान
भगवान की जय, महाराज
समर्थ सद्गुरु गजानन.
महाराज की जय.
की जय.
मामा चला घ्या माईक. मग आमचं तर म्हणणं होतं. झाले समाधान तुमचे देखे ते चरण.
आता उठा नाही नारायण.
उभे राहा 2 मिनिटं सर्व. आ सुरवाळे कापडे ते सापडले केले.
आता उठावेसे मना येत
नाही नारायण.
आता तुका म्हणे भोग गेला निवारिला राग.
भोग गेला निवारिला.
उठावेसे मना.
आज करोनी आरती चक्र पाणी ओवाळते.
आज आज पुरले नामत धन्य.
पहा पहा ओ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
पुण्यवंत तुम्ही आज पुरले नामत धन्य काळा.
आ तुका वाहे पाणी रुमाल
आ तुका वाहे जन्मे आज फुलले नामचा धन्य काळा.
आता प्रेम प्रेम
आरती गोविंदाची ओवाळ. धन्य धन्य ते लोचन नित्य.
धन्य बाळा बोला आणि मुक्ता परमानंदा.
आरती धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवा तेने कोणी राहिलो तटस्थ.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
युगे 28 विटेवरी गोपाळ काव्य
बाबा बाई दिसते.
पुंडलिकाच्या भेटे चरणी वाहिले.
जय देव जय देव जय पांडुरंगा.
कपूर ललाट देवा सुरवरा नित्य ताबेती गरुड हनुमंत पूर्वेरा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जनेती हो साधू जनेती चंद्रभागेमध्ये स्नाने जे कर दर्शन वेळा माते होय मुक्ती होय.
चंद्रभागे माझे
भावे आरती जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा जय देव. लवतोजी विक्राळा ब्रह्मांडी बाळा विषकंठ काळा त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी बाळा त्रितोनी जलवायू सुंदरा. जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ववाळू भावारती ववाळू कर्पूर गौरा जय देव जय कर्पूर गौरा भवानी विशाळा अर्धांगी पार्वती विघ्नांच्या विभूतीचे उदय श्रीकंठ ऐसा शंकर शोभे उमावेला.
अर्धांगी पार्वती पुत्राच्या
जय शिव शंकरा स्वामी शंकरा भावारती ववाळू कर्पूर गौरा जय देव देवी दत्त सागर मंथन पडले त्या माझ्या अवचित सापडले तिथे अजूनपणे प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध.
आरती ओवाळू. त्या माझे अवतार
जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकर आरती ववाळू भावारती ववाळू कर्पूर गौरा जय देव. रागरांबर भगवत सुंदर मंत्र आणि परिराम कोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ववाळू भावारती ववाळू कर्पूर गौरा जय देव. आरती ज्ञान राधा महाकैवल्य तेजा देव संत माझा आरती ज्ञान राधा लोपले ज्ञान जगे कोणी अवतार पांडुरंग.
नाव ठेवले.
आरती ज्ञान राधा महाकैवल्य तेजा देव संत माझा आरती ज्ञान राधा प्रगट होले ब्रह्माचे केले रामा जनार्दन मस्तक ठेवले आरती ज्ञान राधा महाकैवल्य तेजा देव संत
पाय माझा
आरती ज्ञान राधा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा गजानन मूर्ती दाखव्या आरती तुकारामा राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबा.
पाय
आरती तुकाराम स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती दाखवया आरती तुकाराम. तुकिता तुवे रामा तुकाची आले म्हणून रामेश्वरी मस्तक ठेवी आरती तुकाराम स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवया आरती तुकाराम.
प्रेमानगण
आनंद पूजे पाय वारे म्हणे नवा.
त्याचे व्हावे माझ्या
जन्मोन जन्मी तुझा दास वारी चुकू न दे हरी.
पंढरीचा वारकरी संत संगे सर्व काळ
अखंड प्रेमाचा कल्लोळ.
चंद्रभागे स्नान तुका मागे पंढरीचा वारकरी अकल्प आयुष्य व्हावे त्या कुळा
वारी चुकू न दे. माझ्या सकळारीच्या दासा.
बाधा
ही संत मंडळी सुखी
अहंकाराचा बाधा न लागो राजसा
माझ्या विष्णुदासा व्हावे काशी.
असावे कल्याण.
सगळे जण खाली बसा, खाली बसा.
देशी तरी पाये.
खाली बसा, सर्वांना जाग्यावर प्रसाद मिळेल. प्रत्येकाला प्रसाद त्याच्या जागेवर मिळेल. काही चिंता करू नका, काळजी करू नका, सर्वांना प्रसाद मिळेल. खाली बसा, शांततेने खाली बसा.
संतास निर्विहिची मजले आणि
बसा, सर्वांनी खाली बसा.
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 पाय प्रसादाचे
पंचक्र बापू, पंचक्र बापू स्टेजवर येतील. पंचक्र बापू.
भोजन देशाचे होनी येईना तुमचे झालिया भोजन.
तुका म्हणे
देशाचे होनी जाईना तुमचे झालिया भोजन.
तुकाराम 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 तुकाराम.
एक वरदार विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की
माऊली ज्ञानेश जगद्गुरु तुकाराम ओलांडेश्वर हर हर महादेव.
हॅलो, सर्व शिवभक्तांना विनंती, सर्वांनी खाली बसून घ्या. अजून महाप्रसाद वितरणासाठी खूप मोठा 1-1.5 तास वेळ आहे आणि काल्याचा प्रसाद हा सर्वांना आपापल्या जागेवर मिळेल. कोणी उठू नका, गडबड करू नका, गोंधळ करू नका.
हा, वाटली बाबू जायला. दे वाटलं दे. जाऊ दे, धर तू वाटली का?
हॅलो.
जाऊ दे, अशी वाटत वाटत आहे.
सर्वांना विनंती, सर्वांनी खाली बसून घ्या. सर्वांनी खाली बसून घ्या. बसा, बसा, थोडा वेळ बसा. बसून घ्या, थांबा जरा. थांबा मंडळी जरा थोडे. हॅलो. आज या महाशिवरात्र उत्सवाची महाप्रसादाने सांगता होणार आहे. सोबतच छोटासा एक सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मंचकराव बापूंना विनंती की त्यांनी स्टेजवर यावं. हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज तायडे यांच्या वाणीमधून या ठिकाणी काल्याची कीर्तन सेवा संपन्न झाली. काला हा एक सर्वसमावेशक, सर्व धर्म संस्कृतीला धरून असणारा हा कार्यक्रम. काल्याची परंपरा ही खूप पुरातन आणि भगवान श्रीकृष्ण जे आपल्या कृषी ग्रामीण संस्कृतीशी जोडलेलं दैवत, सोबतच भगवान शिवशंकरसुद्धा त्याच संस्कृतीशी जोडलेले. पशुपालन आणि गाई म्हशींचं पालन, घरामध्ये भरपूर दूध दुभतं असणं हे पूर्वीच्या काळी समृद्धीचं लक्षण मानलं जायचं आणि तीच समृद्धी आपल्या भारतामध्ये खूप होती. खरं म्हणजे काल्याची प्रथा केव्हा सुरू झाली, तर भगवान श्रीकृष्ण लहान असताना गाई चारण्यासाठी गोवर्धन पर्वतावर किंवा यमुनेच्या काठावर त्या ठिकाणी जात असत आणि सोबत लहान लहान सवंगडी घेऊन त्या ठिकाणी ते जात असत. आणि सुरुवातीपासून उद्देश हाच होता, सर्व सवंगडी कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे, कुठल्या पंथाचे, कुठल्या रंगाचे याच्याशी काही देणं घेणं नव्हतं.
फक्त सर्वांना प्रेम द्यावं, आपुलकी द्यावं हा त्यामागचा उद्देश होता. आणि सर्व सवंगड्यांनी आपापल्या शिदोऱ्या सोबत घ्यायच्या, त्या ठिकाणी यमुनेच्या काठावर गेल्यानंतर त्या सर्व शिदोऱ्या एकत्र करायच्या आणि त्या शिदोऱ्या कोणाची भाजी भाकर असेल, कोणाचं पंचपक्वान्न असेल, जी काही शिदोरी असेल त्या सर्व एकत्र करून सर्वांनी एकत्र पद्धतीनं खायच्या. आणि त्या काल्याचं महत्त्व एवढं मोठं होतं की स्वर्गातल्या देवांना सुद्धा त्या काल्याचा प्रसाद घेण्याची इच्छा उत्पन्न झाली होती. परंतु अहंकार जर असेल तर त्या ठिकाणी परमेश्वर थांबत नाही. आणि म्हणून ते देवसुद्धा आपण देवरूपात जर गेलो तर या लहानशा बाळाकडे आपण प्रसाद मागणं हा आपल्याला कमीपणा होईल. आणि म्हणून त्यांनी माशाचं स्वरूप घेऊन यमुनेच्या पाण्यामध्ये सर्व देव त्या ठिकाणी आले. आणि परंतु परमेश्वर सर्व जाणत होता की यांच्यामध्ये अहंकार आला, यांच्यामध्ये अहमपणा आला आणि म्हणून कृष्णानं त्यांना प्रसाद घेऊ द्यायचा नाही असं ठरवलं. आणि म्हणून त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी, हात धुण्यासाठी जेव्हा ते यमुनेच्या पाण्यामध्ये जातील तेव्हा त्या हाताचं पडलेलं अन्न आपण खाऊ हा त्या देवांचा भ्रम होता. परंतु त्या ठिकाणी देवाने सर्व ओळखलं आणि देवाने सांगितलं, चला वृंदावनी जाऊ, नामा म्हणे उदक घेऊ. आणि त्या ठिकाणी ते पाणी न पिता ते पाणी पिण्यासाठी वृंदावनामध्ये गेले. संसारी असून परमार्थ करावा, हृदयी जपावा पांडुरंग, सावता म्हणे कांते जपे नामावळी, हृदय कमळी पांडुरंग. या महाशिवरात्रीच्या उत्सवाची सांगता अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाली. आणि या ठिकाणी मेहकर तालुक्याचे आमदार, पंचायत राज कमिटीचे अध्यक्ष.